हाय सगळ्यांना. तर बघा आता ना संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता आपल्या रानात आली इकडे गव्हाची मशीन गहू करण्यासाठी. तर बघा इतकं उशीर झाला. तर गहू करायचा होता अजून दोन दिवसांनी, पण विषय काय झाला की मशीन या साईडला आलेली, तर म्हणलं तसं पण गहू वाळलेला ते करून घ्यावा म्हणून. आणि ना आम्ही आज गेलतो बघा बाजारला, बुधवार होता जिंतीचा बाजार. तर आम्हाला यायला उशीर झाला. मी स्वीटी आता इतक्यात आलो इथं, हे काय इथं दाजी इथं. तर काय अचानकच आली होय.
इकडं आली खाली चालली होती बोलवली आपल्या इकडं.
हा होय,
हा, त्या रणसिंगाचं नाही का,
हा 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 तिकडे आलती का?
हा तिकडं तिथं आलती तेव्हा म्हणलं तर आपला पण करायचं आहे उद्या परवा दोन दिवसांनी तर आले तर करून घ्यावं.
हा हा हा. तर आपला पण गहू मग करून घेतलेला आहे बघा आता.
त्याच्यामुळे म्हणलं त्याच्यामुळे
कारण आहे ना या आपली सगळी घरातली ज्वारी जी होती ना पाच सहा पोती, ती सगळी बाहेर काढली होती वाळवायला, चांगली वाळवली दोन दिवस. आणि म्हणलं दोन दिवसांनी गहू करावं, तर ज्वारी पण वाळते. पण अचानकच
पण परत काय होतं, परत मशीन एवढ्यासाठी येत नाही ना, मग ते मग आले साहित्याची म्हणलं तर आपलं घ्यावं करून, नाही तर परत त्याच्या मागं दोन चार दिवस लागतं, लागावं लागतं आणि परत आपल्याला काम काम आपल्याला इकडं तिकडं.
हा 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 बरं झालं. आता आपला हरभरा पण काढायला आलेला आहे. आता हा गहूही झाला, पहिला गहू सगळा ठिकी लावून तोंड तोंड लावून त्यांना घरात टाकला. आणि ज्वारीचे पण उद्या भरून घेऊ आणि गहू चांगला वाळवून गहू नंतर भरून घेऊ. तर तुम्हाला ना गहू झाल्यावरती दाखवते. आता थोडाच राहिलाय, मग घरी जायचं. मोठ्या बुकतोय बघा, मोठ्या पण आलाय संघ आणि तिथं कोणतरी बसले मशीनवालच, तर त्यांना बुकतोय हा.
हम्म, जावं जावं घरी.
तर चला असू द्या, आता घरी जाऊ. म्हणजे लगेच नाही जात, आता झाले सगळे आम्ही संगत जातो. आणि गहू किती होतोय ते तुम्हाला नक्कीच दाखवतो.
बॅटरी आणाय बॅटरी आणायची असते,
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, गहू किती होतोय इथला पण ते बघायला नक्की.
बॅटरी का नाही आणली? बॅटरी आणायची असते ना ताई.
हम्म.
हम्म, मोठी बॅटरी ना आपल्याकडं.
दोन दोन मोबाईल आहेत ना, त्यामुळे नाही आणले.
अगं ते मोठी बॅटरी आहे.
आम्ही आलो गडबडीत, बाजार ठेवला असा
हा
हा असं
आलो या.
होय.
ठेवला बादन दरवाजा लावून
मी
हा बाजार पण भरला
आला.
मी तिथ मी तिथपर्यंत आलतो, कुत्रे बघत होतो, मग त्यांना सोडवायसाठी आलतो तिथपर्यंत.
नाही.
आणि मला आता तुम्ही आहे तर मला आता चला म्हटलं तर.
हा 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 ते कोणतरी गेलं ना.
हा
गहू केला तेवढा राहिला आता.
हा
चला चला घरी.
चल.
चला आता आलं वरकत आलं, संपत आले ना हे बी.
हम्म.
हा संपत आलं, हे झालं की मग घरी गहू टाकताना नीट दिसायचं नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवणार गहू किती झाला ते नक्कीच बघा.
हे
स्वीटी आणि मी आलो घरी बघा, ती मशीन यायला टाइम आहे ना, ते काय तर ते सोडून ठेवलेले, ते जोडाजोडी करतात. तर म्हणलं आपला बाजार भरून ठेवा, कारण आहे ना उशीर झालं, पिशवीत बाजार आहे, दडपून जाईन म्हणलं. म्हणून आले बघा घरी आपण बाजार सगळं जिकडं तिकडे. ए, थांब ए, थांब, कुठं चालला. तर चला असू द्या, आता मी बाजार भरून ठेवते आणि
हो सांडे.
बघू मशीन येते तवर, दाजा आहेत मशीनकडच, मग किती गहू होतोय ती नक्कीच बघा. आज बुधवार आहे ना, आमच्या गावचा बाजार असतो बघा आज. ठेवलं का खायचं नीट, मांजरे नाही तर खात्यात.
बाजार ठेवलाय चल.
हा
तर आता मशीन आली आणि
मशीन आली इकडं, यार ये इकडं नाही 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 मिक्स करता का सगळं हा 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 ओके
बस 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 बस,
आगे आगे आगे
थोडा आगे. ह्याच्यावर झाकून ठेवायचं म्हणजे हे अशी ज्वारी बघा दिसती का पांढरी पांढरी. लयच अलीकडे आणलं मग.
इधर है.
पिछू ले लो. यस ओकेच.
नहीं बघ
<laughs> बघलं तसं. ह्यातच आली. एवढीच होय.
बात नहीं कर.
भैया सगळ्या ज्वारीत गहू तुम्ही मिक्स केला.
फिर क्या
<laughs>
ज्वारी
ज्वारी आहे, ज्वारी.
<laughs>
ते पांढरं पांढरं त्यांना दिसलंच नाही.
ए ज्वारी है ज्वारी.
बरं झालं चटई तर टाकली.
ए पाटी पाटी घे पाटी घे पाटी.
होय, इथं टाकले बरं झालं, नाही तर सगळं
नाही पाटी काय ना त्याला नाही त्यात.
त्याच्यात ये ते दुसरी पाटी आण. त्याच्यात त्याच्यात काहीतरी आहे.
झालं जाऊ दे. कुठ्याच आल्या भरपूर. हे बघा झालाय चांगला.
तो गरज असेल ना तो पहले बोलना था ना फिर. हाँ ज्वारी है क्या क्या वो हमने डाल दिया और ज्वारी है ना वो सुखाने के लिए डाला था.
फैला दिया. <laughs> पप्पा सांगतात त्यांना.
क्या करना है वो डाल दिया नहीं तो
नाही इकडे बघा किती जागा आहे. तिकडे बघा किती जागा आहे. पण ती पांढरी वरण ज्वारी त्यांना दिसलीच नाही बघा.
बघितलं का आता ही चटई टाकली म्हणून बरं झालं, नाही तर गहू ज्वारी मिक्स झाली असती, एक एक निवडत बसावं लागलं असतं. नाही तर दोन्ही मिक्स, चपात्या वेगळ्या नको आणि भाकरी वेगळ्या नको, सगळे एकत्र होतं.
ऐसे इसको
नाही निघलं.
पैसा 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 हा हा एक हजार रुपये
हा पैसा दे ना का.
हजार रुपये आहो. थाउजंड रुपये.
हा?
थाउजंड रुपये.
हजार रुपये.
दो कागज के टुकड़े है.
दो कागज के तुकडे.
हाँ
ਚਾਰ ਕਰ ਦਿੰਨੇ ਆ, ਦੋ ਰਹਿਣ ਦਿੰਨੇ ਆ।
हाँ क्या है?
ਹਾਂ, ਚਾਰ ਕਰ ਦਿੱਤੇ ਆ, ਦੋ ਰਹਿਣ
पाच रुपये और दे म्हणतोय या.
नहीं नहीं नहीं
पाचशे रुपये. ह्यात कुठे आल्या काय ग?
पुढ्या मग काय
पण हिरवं नाही राहिलं आहे ना ग?
हिरवा नाही, चांगला वाळलाय. पुढे आले तर आता याला पण दोन दिवस वाळवायचा चांगला आणि मग उपणून भरायचा.
हा तरी म्हणून दोन दिवस.
आता हे आम्हाला कामच आहे बघा, दोन चार दिवस ही ज्वारी भरायची, ही भरायचा. परत चटई टाकली नाही तर सगळं मिक्सच होतं. मी सांगते इकडे इतका मोठा कागद आहे, पाठीमागे या, पाठीमागे या म्हणून.
हम्म बघ मी. जाऊ दे बरं झालं. ह्या हाय असं झाकायला येते.
आता सध्या ना हाय असं.
झाकायचं सकाळ मग सगळं अलग अलग करायचं, कारण की चटई आहे त्याच्यामुळं काय मिक्स झालेलं नाही. तर चला असू द्या. कसा झालाय गहू बघा, म्हणजे पहिल्यापेक्षा थोडासा कमी झालाय बरं का, थोडासा जास्त नाही पण थोडासा कमी झालाय, कारण ती गहू असतानाच बारीक होता आणि गहू चांगला होता, तर तरी पण चांगला झालाय, बरा झालाय.
कमीच झालाय. चलो बाय.
चला असू द्या. काय नाही, बाजारला गेलतो त्याच्यामुळे ही उशीर झाला. तसं पण मशीन अचानक आली म्हणून गहू करून घेतलाय, नाहीतर असं आज येतो म्हणते तर दोन दिवसांनी येते. बरं झालं योग योग लय राडा झाला असता, काय साधा नसता झाला.
ते राडा झाला होता सगळा.
बरं झालं तू चटई टाकली ती.
पाणी पी म्हणलं.
तर चला आता मशीन चालली आहे बघा गव्हाची. हा <laughs> भैया भैया बरोबर खरं ज्वारी आहे काय.
भैया केलं राडा.
खाली येऊन बघितलं की
चला बाय बाय, गुड नाईट. <laughs> चला व्हिडिओ
बाय. ती म्हणतात बाय बाय गुड नाईट.
व्हिडिओला करते त्याची एक कारण आहे ना, आम्ही गावात आल्या आल्या म्हणलं तुम्हाला पण सांगावं की गहू करून घेतलाय आपला घेतोय म्हणून. म्हणून व्हिडिओ घरातला नाही दाखवला, घरातल्या उद्याच्या व्हिडिओ मध्ये सगळं दाखवते तुम्हाला सगळं, म्हणजे पहिला गहू कसा भरून ठेवलाय, कसा ठेवलाय नीट आता ती.
घरातलं दाखवलं का?
तर चला मशीन पण चालली आणि व्हिडिओला पण एंड करते आणि गहू झाकून घेतो आणि बाजार भरून घेतो. आता नंतर ना स्वयंपाक वगैरे बनवायचा.
असं ते
ही ही जोडायचं होतं ना म्हणून मशीन मागे राहिली होती पाठीमागे. काय आहे ती व?
ते पुढचं नेमकं ते ह्याच्यावर ठेवायचं असतं.
ही कुर्ती असं याच्यावर ठेवतात का?
हा, ह्याच्यावर ठेवायचं. आता हे रस्ता आता मोकळा आहे म्हणून ते जाते ना, तर रोडला म्हणलं तर ते त्याच्यावर ठेवावं लागतं ना.
हा म्हणजे ती काढून त्याच्यावर ठेवायचं मशीन जाऊन द्यायची, तसं आहे का?
हा हा, तसं ते ओळख येतं ना त्याला.
ही गहू करायची मशीन, तर ही मशीन तयार झाल्यापासून गहू करायचं इतका ताप वाचलेला आहे ना, चार पैसे जाते जास्त, थोड्याशा कुड्या पडते जास्त, काय पडत नाही.
बघू काय. नाही नाही, थोड्या एवढे काही कुठे नाही, बरं झालं की.
हा आपला
हा, वाळ आहे चांगला.
कुठं नाही
आपला जी इथला गहू केला ना त्याच्यात जास्त कुड्या नाही, फक्त कडक कोपऱ्याने थोडासा राहिला गहू, नाहीतर कुड्या अजिबात पडल्या नाहीत.
हे ह्यात नाही की हिरवं कुठं,
नाही ना, मस्त झालं.
आपण किती ताप असतो याचा,
नाही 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 नाही,
पहिल्यातलं हिरवं होतं.
कापायचा, बांधायचा, काटायचा.
एवढे तेवढे थोडेसे येत असते तर पण झालं ना, नाहीतर परत कधी परत आली नसती लवकर मशीन.
हा ना ही किती हा नसते आली. ही किती अर्ध्या तासाच्या सगळा गहू जिकडं तिकडं घरी आणून टाकला, पण असं कापायचा बांधायचा त्याला नंतर न काटायचा
हम्म. सात वाजून
आता सात सत्तावीस झाल्यात.
कात्रीने,
हा स- सात दहाला काहीतरी.
किती कुटाणा असतोय, नंतर मसनीत घालायचा नंतर न काढायचा असं असतंय. त्याच्यामुळे ही झाला ही लय भारी झा होतोय.
बरं चला आता हे काय करू, दाखवून घेऊ ह्याच्यावर लगेच.
हा लगेच इकडे किती जागा ठेवली पण बघ ना हो.
हम्म. त्यांनी त्यांनी जरा थोडं इकडे घ्यायला पाहिजे होतं.
<laughs> मी सांगते पाठीमाग पा त्याने पाठीमाग घेतलेली परत पुढे घेतली. चला असू द्या, झाला गहू तर झाला ना व्यवस्थित झाला सगळं ओके, काय मिक्स झालेलं नाही चटई टाकल्यामुळं.
हम्म.
आता गहू झाकून घेतो स्वयंपाक वगैरे करून जेवण करून घेतो. तर बाय बाय, गुड नाईट.